मित्रांनो, थंबनेल आणि टायटल वाचून तुम्हाला कळलं असेल की कुंभ राशी दोन हजार पंचवीस साठी नवीन वर्ष हे सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं असणार आहे. तुम्ही आता दोन हजार चोवीस मध्ये कितीही उध्वस्त झाला असाल, कितीही तुमचे पैसे वाया गेले असतील, खर्च झाले असतील, तुम्ही कर्ज बाजारी झाला असाल, पैशाची तंगी तुम्हाला लागलेली असेल किंवा पैसा येत असेल पण तो टिकत नसेल, तर हे सगळं आता विसरून जा. कारण दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला सुखाचे दिवस येणार आहेत मित्रांनो. दोन हजार पंचवीस मध्ये तुमचं आयुष्य चमकणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला तुमचे दुश्मन असू द्या, नातेवाईक असू द्या, कोणीही असू द्या, जे तुम्हाला पाडायच्या मागे आहेत, तुमचं नाव डुबवण्याच्या मागे आहात, तुम्हाला खाली पाडण्याच्या मागे आहेत किंवा तुमच्यावर जे लोक जळत आहेत ते तुमचं काहीच दोन हजार पंचवीस मध्ये करू शकणार नाही. कारण दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमचं असणार आहे. कारण मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये गुरु सुद्धा तुमच्या पत्रिकेत चांगल्या स्थितीत येणार आहे आणि तुमच्या राशीचा स्वामी शनी हा तुमच्याच राशीत आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये हा तुम्हाला शुभ फळ देऊ शकतो. कारण कुंभ राशीला सुरू आहे साडेसाती, पण साडेसाती असते शनीची आणि शनीच्याच राशीवर साडेसाती आहे तर त्याचा वाईट परिणाम कधीच होत नाही. म्हणून मित्रांनो, पैशाच्या समस्या तुम्ही आता विसरून जा, कारण आर्थिक प्रगती ही तुमची नक्की होणार आहे. आर्थिक प्रगती झाली की माणूस सुखात असतो, समृद्धीत असतो, भरभराटीचे दिवस त्याच्या समोर असतात आणि याच्यामुळे त्याचा परिवार खुश असतो, आनंदी असतो, सुखात असतो. म्हणून मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये जेही तुमच्यासोबत झालं असेल, कर्जाच्या समस्या असतील, पैशाच्या समस्या असतील, नोकरी व्यवसायाच्या समस्या असतील, त्या सगळ्या दूर होणार आहेत आणि दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला आनंदाचे दिवस, सुखाचे दिवस येणार आहेत. कारण राहू केतूचा वास, गुरुची चांगली स्थिती आणि शनी तुमच्या घरात आहे, तुमच्या पत्रिकेत आहे, त्यामुळे तुम्हाला याचे चांगले फळं मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये नवीन घर किंवा नवीन कार घेण्याचे योग सुद्धा बनणार आहेत. कारण दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण वर्ष असू शकतं. यश तुमच्या पदरी पडेल, स्वप्न तुमचे पूर्ण होतील आणि या वर्षात तुम्ही जे सगळं मिळवू शकतात, जे जे तुम्ही विचार केला आहेत, ज्याचे ज्याचे तुम्ही स्वप्न बघितले आहेत, ते ते तुम्हाला सगळं या दोन हजार पंचवीस मध्ये मिळणार आहे. केतूचा प्रभाव सुद्धा तुमच्या राशीत आहे, पण तो सुद्धा तुम्हाला शुभ परिणाम देईल, कारण तुमच्या राशीत स्वतः शनी महाराज बसलेले आहेत आणि मे महिन्यापासून गुरु चांगल्या स्थितीत तुमच्या राशीत येणार आहे. ज्यांचे लग्न बाकी आहे त्यांचे लग्न जुळू शकते, पण करायचे आहे मे महिन्यानंतरच.
पैशाचा समस्या येणार नाही. कर्ज लवकरात लवकर कमी होत जाईल. पैसा यायला लागेल, सेव्हिंग व्हायला लागेल, खर्च कमी होतील आणि जेही समस्या सुरू आहेत त्या हळूहळू करून संपतील आणि हे वर्ष तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त करून देईल, आनंद प्राप्त करून देईल, घरात सगळे सुखी राहतील. असं असणार आहे कुंभ राशीसाठी हे दोन हजार पंचवीस हे वर्ष. आमचे शब्द हे तुम्ही लक्षात ठेवा, हे वर्ष तुमच्यासाठी खूपच फायदेशीर सुखाचं असणार आहे. तुमची जर कुंभ राशी असेल तर कमेंट्समध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.